नेमकाच पुसद ब बाजारला सुरुवात झालेली आहे आणि बैल आलेले आहे काही. तर सुरेश भाऊ चव्हाण यांची कमेंट आली आहे भाऊ. तर आपण आज पुसद बैल बाजारमध्ये बैलांचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर बघू आपल्याला कसे बैल पाहायला भेटते ते. प्रवीण गवत्रे भाऊ, गुड मॉर्निंग भाऊ. आपण आज पुसद बैल बाजार पाहणार आहोत. नेमकंच बैल यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, सुंदर जोड्या येत आहे. समोर जे धावण पाहता ते माने भाऊची धावण आहे.
अरे गुजारा रे वो. अरे वो बच्चे ने लेके आए गायन बोला.
थोड्याच वेळात आपण म्हणजे काही लोक जमले आपल्या लाईव्हला की लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू. सध्या बाजार बघा, नेमकंच बैल आहे आलेले आहे, काही व्यापाऱ्याचे, काही कास्तकाराचे, आणखी बैल येतीलच. एस के आलिम भाऊ नमस्कार भाऊ. बाजार में है क्या भाऊ? चला तुम्हाला तिथपर्यंत जोड्या दाखवते. धावण लागलेली आहे आणि त्या बाजूला आणखी जोड्या आलेल्या आहेत.
याच्या पाठीमागून गाईचा आणि म्हशीचा बाजार भरतो याच्या मागच्या साईडला या शेडच्या. म्हणजे बघा, गाड्या येत आहे ना, याच्यात आता बैल येणं सुरूच आहे. भाऊ, आपण पुसदला कालच आलो होतो. काल शनिवार होता, सुट्टीच्या सुट्टी होती म्हणून आलो होतो आणि आज आपण म्हणजे बाजार करून जाणार आहोत परत. तर आज बाजारमध्ये समोर बघता ते माने भाऊची दावण आहे. सुंदर जोडी आहे तांबड्या रंगामधली आणि हे वासरं आहे बारीक बारीक.
पहले इसको बोले थोड़ी देर उसका मोबाइल ब्लॉक होगा, कैसे पैसे मारना, पैसे निकालना।
राम राठोड भाऊ नमस्कार. लगेच थोड्या वेळात आपण व्हिडिओला सुरुवात करू. आणखी जोड्या आलेल्या आहे गेटवर. नेमकं सुरुवात झाली बाजारला आणि आता बस जोड्या येत आहे कास्तकाराच्या. गेटवर जी जोडी आली ते सुंदर गोरा आहे पांढऱ्या रंगाचा, म्हणजे खूपच आकडेबाज गोरा आहे. बस त्याचं पावती फाडली का ते समोर येते, मग बघा. विक्की मानकर नमस्कार हो. आणि जे मागचं गोरं जे आहे खूपच म्हणजे दिसायला खूपच सुंदर आहे, छोटा आहे, अवधात वासरू आहे.
नटुला आणि नटुला नटुला टंका आणि नटुला पाहिजे, नटुला पाहिजे. ते का रे बांधून लावून हा चल हिंडू जरा. नाही घेतली ते काय नटुला पोरगा आहे ना बघतो
गोरे बघा बारके बारके. आनंद शिंदे भाऊ नमस्कार भाऊ. ही जोडी कसं काय आपली दाताला आहे? दोन दोन आहे नाही कामाला चालू आहे ते? हां हां, शेकड्या शेकड्याला चालू आहे नाही का? ते पांढरं गोरं आहे आपलं सगळं. पांढरं दाती कसं आहे? चार दात नाही का? या जोडीची काय किंमत सांगायची? पन्नास सांगायची किंमत नाही का? व्यवहारात कमी जास्त होईल. बरं बरं. मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच. हे म्हणजे आता लाईव्ह चालू आहे सध्या, लाईव्ह पाहायला लागले लोक, साठ सत्तर लोक पाहायला लागले.
हो. हा.
व्हिडिओ बनवू आपण नंतर, म्हणजे बाजार भरला का?
हा.
हो भैया. <laughs> हा? नाही आता लई दिवसानंतर आलो ना. आत्ता एक जोड आला पुन्हा, मोठे बैल आहे बघा. आजच्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त जोड्या दाखवायचा प्रयत्न करू आपण, पण थोडंसं आता थोडं थांबूनच व्हिडिओला सुरुवात करू, कारण बैल आणखी यायचे आहे. बघा आत्ता गाडी आली. एक वेळ बाजार फुल भरला का मग आपण व्हिडिओला सुरुवात करू.
हा विकी भाऊ, पांढरे गोरे दाखवू आपण. आणखी बघा दाखव, म्हणजे जोड्या येत आहे. नमस्कार.
याचा फोटो पाठवायचा.
हो ना, हो ना.
हे जे गोरे आहे ते
त्याचं पाठवावंच लागते दादा असं.
वा भावाचा दादूचा मोबाईल पण
त्याचं पाठवावंच लागते.
गोरे आंदे अपने रुका भी अभी
हो.
देख से फोन कितना तेरा नंबर था देर से हमारा दादा भी
हातात बैल द्यायचे दोन दोन मारायचे. इकडे घे म्हणायचं, पडलं पाहिजे.
आणखी जोडे येत आहे मागून आणि सुंदर गोरे आहे, बघू शकता. थांबा, थोडं समोर आले की दाखवतो तुम्हाला.
उडून दाखवायचं मुद्दाम, खा ह्याला गफरवायला आणायचं मुद्दाम उडून दाखव म्हणा.
और उसको पहले तो बताओ.
हा.
तर हा बाजार पुसद तालुका, जिल्हा यवतमाळ येथे भरतो, तालुका पुसद.
क्या कर रहे हो?
हे बघा, आता एक जोडी आलेली आहे काही.
तुम्हारे क्या तेरा नाम क्या जी?
सबकच नाम काय?
नहीं, कलमा चेंज हो गया पूरा. पहले जो कलमा थे क्या उसमें चेंज गया. ऐसे ही कलम
नहीं नहीं नहीं, तीन सौ चार बोले तो तहसील की कैसी नहीं, कोर्ट में करना पड़ता, कोर्ट में.
पैसे नहीं, कोर्ट में जो थी. बोल तुम्हें पहले आया था क्या?
आया था.
तीन दिन पहले का रिपोर्ट है बोलते हैं. झगड़े करने के तीन दिन पहले डाले हुए.
हा काय तर बेटा लोटला और बेटा लोटला काय रे
फक्त पन्नास जण आले लाईव्ह.
हं?
नानाचे किल्ले किल्ला काय बंद.
काहीच नाही आणलं. दोन गोळ्या आहेत आता. आणि ते काय पुरं काम आहे. हं. आता एका नाही डबल सोडायचं.
यार नमस्कार भाऊ. मग पहिले आपण लहान गोरे दादाचे आपल्या पाहू शकता. नमस्कार भाऊ. गोरे आणले का?
हो.
हा. कसं काय दाताले?
अवधात आहे.
दोन्ही होतात नाही का?
हो, सगळ्याला चालू आहे फासाला.
शिकरायला चालू नाही का?
हो.
बरं बरं. काय किंमत सांगायची याची?
चाळीस हजार.
चाळीस सांगायची.
हो.
म्हणजे आपल्याला काय व्हिडिओ नंतर बनवायचा आहे, सध्या मी असं लाईव्ह केलं म्हणलं ब- बाजार येऊ दे म्हणलं थोडं मोठं.
बर बर. बर बर, काय हरकत.
आता हे काही लाईव्ह लोक पाहायला काही.
बर.
आणि अं, कुणा कोणी जर बाजारमध्ये आज गोरे घ्यायसाठी येत असेल तर दादाला कॉल करा.
बर.
नंबर सांगून देता एकदा.
ऐंशी पंचावन्न शहात्तर तीस अठरा.
ऐंशी पंचावन्न शहात्तर तीस अठरा.
हो.
बरं बरं. म्हणजे आज कोणी बाजारमध्ये येत असेल तर गोरे आहेत बाजारमध्ये आत्ता. अं, अवधात वासरा आहेत दोन्ही बी, चकड्याला चालू आहेत नाही का दादा?
हो.
म्हणजे आपले कसे काय दादा दाती?
सहा हजार चार हजार.
सहा चार नाही का? कामाला चालू.
आम्हाला सगळ्या कामाला पुरते.
बरं बरं. यायची मग काय किंमत सांगितलं तुम्ही?
साठ हजार.
साठ किंमत सांगायला नाही का?
हो.
काही मारती गिरती असं काही नाही?
नाही, तसं काही नाही, मार्ग नाही.
बरं, नंबर सांगून द्यायचा आपला.
अठ्ठ्याहत्तर बावीस त्र्याऐंशी एकोणसत्तर तीस.
अठ्ठ्याहत्तर बावीस त्र्याऐंशी एकोणसत्तर तीस.
हो.
बरं बरं, ठीक.
थोडंसं बाजार भरेपर्यंत म्हणलं लाईव्ह लाईव्ह करून टाकलं, मग बाजार भरला का डबल व्हिडिओ बनवतो.
हो, काय हरकत नाही. हो, जमते. काय आता तेवढे बैल येत नाही, पण ते कसं तुम्ही एका व्हिडिओ मध्ये सांगितलेलं आहे की बा मी हे आता हे करत नाही बा.
हां. हां. नाही नाही, ते जुनं होतं ते. ते हां, एक तर कसं आपण आता ते मी तिकडे होतो ना शाळावर, त्याच्यामुळं काय इकडे येणं व्हायला नाही.
असं का? हो. हा सर, साठ हजार.
आज आलो मग लय दिवस. आपल्या उल्हास भाऊच्या तर पाच सहा जोड्या विकल्या आपल्या ह्याच्यावर.
हो, इकले इकले.
हो, आणि आता काल परवा टाकली त्याने एक जोडी, तांबडे गोरे टाकले.
हो. असं का?
काटकडे आहे ना ते.
मय हो, मय बी ढवळे गोरे सोडलं होतं ना तुम्हाला हे.
हो हो, तेच तर टाकले ते का?
हो हो.
आता बाजार याला भरायला का नाही चांगला?
हो, आता मिडियम भरायला समजा.
हो का?
दोन हप्ते झाले समजा.
हां हां.
मस्त भरायला.
हो का? काय नाही, बस ठीक आहे. कुठं आहे धाव नाही का आपले? कुठं आहे तर? बरं बरं.
सामने ते दोन चालू आवाज यायला आणि या.
हां हां. हो का?
तिथं आहेत ना चार लहान्या भावाचे.
हो का? भाऊन काय म्हशी आणल्या का मग?
हा, आता जरासं नेमकं बंद आहे मग तिथे.
म्हशीच बंद आहे, बैलच चालू केलं.
पहिल्या चालू केली. तिथे आहे ना, तिथे अर्धी लावून सीधा कर रे.
हां हां. अरे अरे.
ते पलीकडे ते एका लाखाच्या वरती हे एकवीस
हां. ओके. हां.
बदलतही नाही चार.
नाही ना.
नको. मायचा बाजार राहिला का? सुद्धा जमला नाही वाटतं, झाला नाही सुद्धा नाही का?
चालू आहे, चालू आहे थोडंसं.
चालू आहे.
आता राहते कमी जास्त आता जरा
हां
गाडी
हां
समजा कमी जास्त राहते मार्केट आता व्यापारी.
घालते अंगावर बघ.
हा गुड, चांगले.
गोरे मोठाले आहेत ना ते. अशा प्रकारचा बाजार आहे बाबा आपला पुसदचा. मोरे बैल गोरे घाटखेड्याचे होत होता सुरेश चव्हाण भाऊ. बस लगेच आता लाईव्ह व्हिडिओ आपण बंद करून व्हिडिओला सुरुवात करू बाजारच्या. आता बऱ्यापैकी बाजार भरलेला आहे. आणि तर मित्रांनो, जो बाजारचा व्हिडिओ येणार आहे आज तो नक्की बघा. आणि आता मी लाईव्ह बंद करतो आणि बाजाराच्या व्हिडिओला सुरुवात करतो आता, कारण बऱ्यापैकी बाजार आता भरलेला आहे. सहा सात आठ गोरे आहेत आमने. हो चालू आहे ना.
ये बाय उनको बताऊंगा. अण्णा इकडे, अण्णा इकडे आहे जरा. हो आणते ना.
दीड लाख.
पलटा पलटा, बोला ते बोला, चला ना याला.
किती आहे बा दोन?
पलटा इधर इधर ले.
अरे तुझ्या संवादाला कुठं सोडलं रे? संवादाचा आहे रे बाबा.
लाईव्ह चालू आहे.
ए टोपी.
लाईव्ह चालू.
किती जाते? पाय ना, पाहायला काय करू तुला पाय. तुम्ही म्हणले ना बँक तिकडे देते. पलटो बाबा.